दुर्योधनच्या मृत्यूसमयी भगवान श्रीकृष्णांनी त्याला कोणते रहस्य सांगितले? आपल्या शेवटच्या क्षणी दुर्योधनने श्रीकृष्णांना काय म्हटले? श्रीकृष्णांनी दुर्योधनला त्याच्या मृत्यूचे कोणते रहस्य सांगितले? भीमद्वारे दुर्योधनला हरवलेले पाहून सगळ्या पांडव सैनिकांना खूप आनंद झाला आणि आपल्या शेवटच्या क्षणी रणभूमीवर जखमी होऊन पडलेल्या दुर्योधनची ते निंदा करू लागले. भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा पाहिले की पांडव अयोग्य गोष्टी बोलत आहेत, तेव्हा ते ते सगळ्यांना म्हणाले, मेलेल्या शत्रूला परत मारणे योग्य नाही. तुम्ही दुर्योधनला वारंवार वाईट बोलून आणखीनच जखमी करत आहे. दुर्योधन तर त्याच वेळी मेला होता जेव्हा लोभामध्ये येऊन विदुर, द्रोणाचार्य, भीष्म आणि संजयनी सारखी सारखी प्रार्थना केल्यानंतर सुद्धा त्याने पांडवांना त्यांचं राज्य दिलं नाही. भगवान श्रीकृष्णांच्या तोंडून या गोष्टी ऐकून दुर्योधन सगळी शक्ती एकवटून उभा राहिला आणि दोन्ही हात पृथ्वीवर टेकवून बसला. त्याला प्राणांचा अंत करणारी वेदना होत होती, तरी या गोष्टींची काळजी न करता त्याने त्याच्या कडू बोलण्यामुळे भगवान श्रीकृष्णांना त्रास द्यायला सुरुवात केली. दुर्योधन म्हणाला, या युद्धामध्ये मी अधर्मामुळे मारला गेलो. या कुकृत्याबद्दल तुम्हाला काही वाटत नाही का? जे दररोज शूरवीरांना मारत होते त्या पितामह भीष्मांना तुम्ही शिखंडीला समोर ठेवून वध केला. अश्वत्थामा नाव असणाऱ्या हत्तीचा वध करून तुम्ही द्रोणाचार्यांना अस्त्र शस्त्र खाली पाडायला भाग पाडले, हे मला माहीत नाही का? त्या धृष्टद्युम्ने पराक्रमी द्रोणाचार्यांना त्या अवस्थेमध्ये मारले जे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिले, पण थांबवलं नाही. पांडुपुत्र अर्जुनच्या वधासाठी मागवलेले अस्त्र तुम्ही घटोत्कचवर सोडायला भाग पाडले. तुमच्यापेक्षा मोठा महापापी कोण असेल? कर्ण अर्जुनला हरवण्यासाठी उत्तम प्रयत्न करत होता. त्यावेळी तुम्ही नागराज अश्वसेन, जो कर्णाच्या बाणांबरोबर अर्जुनचा वध करण्यासाठी जात होता, त्याला तुमच्या प्रयत्नांनी विफल केले. त्यानंतर जेव्हा कर्णाच्या रथाचं चाक धरतीमध्ये फसलं आणि कर्ण ते काढण्यामध्ये व्यस्त होता, त्यावेळी कर्णाला संकटामध्ये सापडलेलं पाहून अर्जुनाने त्याचा वध केला. जर कर्ण, भीष्म, द्रोणाचार्य यांच्याबरोबर कपट न करता युद्ध केलं असतं तर तुमचा विजय झाला नसता. दुर्योधनचं बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणाले, गांधारी नंदन, तू पापाच्या रस्त्यावर पाऊल ठेवलं होतं. तुम्ही भाऊ, मुलं, सेवक सगळे मारले गेले. वीर भीष्म पितामह आणि द्रोणाचार्य तुझ्या दुष्कर्मामुळे मारले गेले. कर्णसुद्धा तुझ्यासारखाच वागणारा होता, त्यामुळे युद्धामध्ये मारला गेला. तू शकुनीचा सल्ला ऐकून माझ्या मागण्यांनंतर पांडवांना त्यांची संपत्ती, त्यांचे राज्य लोभामुळे देण्याची तुला इच्छा नव्हती.
तू जेव्हा भीमसेनला विष दिले, सगळ्या पांडवांना त्यांच्या मातेसह लाक्षागृहामध्ये जाळण्याचा प्रयत्न केला आणि सारीपाट खेळाच्या वेळी जेव्हा तुम्ही द्रौपदीला फरफटत आणले तेव्हाच तुम्ही वध करण्यायोग्य झाले होते. भीष्म पितामह पांडवांच्या अनर्थाची इच्छा ठेवून युद्धभूमीवर पराक्रम करत होते. त्यावेळी आपल्या मित्रांच्या हितासाठी शिखंडीने त्यांचा वध केला. हा कोणताही दोष किंवा अपराध नाही. आचार्य द्रोण तुझं चांगलं करण्याच्या इच्छेमुळे धर्म मागे ठेवून चुकीच्या मार्गावर चालत होते, त्यामुळे धृष्टद्युम्नने त्यांचा वध केला आहे. विद्वान सात्यकीने त्याच्या प्रतिज्ञेचे पालन करण्यासाठी युद्धभूमीवर त्याचा शत्रू महारथी भूरिश्रवकाचा वध केला. युद्धामध्ये अर्जुनने हल्ला करण्याच्या कितीतरी संधी असतानाही कर्णाचा वध केला नाही, त्यामुळे तू त्याच्याविषयी असं बोलू नको. आठव अर्जुनचा तो पराक्रम, तुझ्यासाठी त्या गंधर्वांबरोबर लढला होता. हे गांधारी नंदन, पांडवांनी तुझ्याबरोबर जे वागलं आहे त्यामध्ये कोणता अधर्म आहे? श्रीकृष्णांचं बोलणं ऐकून दुर्योधन म्हणाला, मी विधीपूर्वक अध्ययन केले, दान दिले, समुद्रासहित पृथ्वीवर राज्य चालवले आणि शत्रूंच्या डोक्यावर पाय ठेवून मी उभा राहिलो. माझ्यासारखा अंत कोणाचा झाला आहे? भीमाने त्याच्या पायाने माझ्या डोक्यावर जो आघात केला आहे त्याची मला काहीही खंत नाही, कारण थोड्याच वेळात कावळे या शरीरावर त्यांचे पाय ठेवतील. बुद्धिमान कुरुराज दुर्योधनचे हे बोलणे पूर्ण होताच सुगंधित फुलांचा त्यांच्यावर वर्षाव झाला. गंधर्वगण वाद्य वाजवायला लागले. अप्सरा राजा दुर्योधनचे गीत गाऊ लागल्या. लोक हे सगळं पाहून आश्चर्यचकित झाली. पांडवांना चिंता करताना पाहून श्रीकृष्ण म्हणाले, हा दुर्योधन खूप शीघ्रतेने अस्त्र चालवणारा होता. त्याच्याबरोबर कोणीही जिंकू शकत नव्हतं आणि भीष्म, द्रोण हे महारथी सुद्धा खूप पराक्रमी होते. त्यांना तुम्ही सरळ मार्गाने युद्धामध्ये मारू शकत नव्हते. राजा दुर्योधन, भीष्म पितामह, द्रोणाचार्य हे महान धनुर्धर महारथी धर्मयुद्ध करून कधीही मारले जाऊ शकत नव्हते. भीष्म, द्रोण, कर्ण आणि भूरिश्रव हे चौघेही पृथ्वीवर ओळखले जात होते. साक्षात लोकपाल सुद्धा त्यांच्याबरोबर युद्ध करून त्यांना मारू शकत नव्हते. हा गदाधारी धृतराष्ट्रपुत्र दुर्योधन सुद्धा युद्धाने थकत नव्हता. त्याला दंडधारी काल सुद्धा युद्धाने मारू शकत नव्हता. या प्रकारे हा शत्रू मारला गेला आहे, त्याचा विचार तुम्ही करू नका. भगवान श्रीकृष्णांचे हे बोलणे ऐकून सगळ्या पांडवांसहित संपूर्ण पांचाल आनंदी झाला. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.